नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर एका खेळीचा वचपा काढत भाजपने ठाणे जिल्ह्यात आपणच कसे मोठे भाऊ आहोत हे वरिष्ठ नेत्यांना दाखवून दिले आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी एकोणीसशे शहाण्णवमध्ये शिवसेनेचे नेते आनंद दिघे यांनी कल्याण, भिवंडी, पालघर वगैरे परिसरात भाजपपेक्षा शिवसेनेची ताकद कशी जास्त आहे याची आकडेवारी जिल्ह्याच्या नकाशावर मांडून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामार्फत भाजप नेते प्रमोद महाजन यांना दिली होती. कागदावर शिवसेनेची ताकद अधिक असल्याचे सिद्ध केल्यावर भाजपचा नाईलाज झाला होता. विद्यमान खासदारांची जागा सोडताना शिवसेनेतर्फे येथे कोकण निव कोण कोण निवडणूक लढणार असा प्रश्न आला तेव्हा आनंद दिघे यांनी आपणच निवडणूक लढणार असल्याचे सांगून बोलती बंद केली होती. अठ्ठावीस वर्षानंतर इतिहासाची पुनरावृत्ती होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. ठाणे लोकसभेत सहापैकी चार आमदार भाजपचे आहेत. नवी मुंबई आणि मीरा भाईंदर भाजपच्या ताब्यात आहेत. ठाण्यात भाजपचे नगरसेवक आहेत. याशिवाय जिल्ह्यात भाजप वाढत असून प्रत्येक महापालिकेत भाजपचे संख्याबळ अधिक होत अस होत आहेत. आता याच दबावतंत्राचा वापर करून भाजपने शिंदे सेनेला आपली वाढलेली ताकद दाखवली व ठाण्यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच उमेदवार असल्याचे गळी उतरले. ठाणे जिल्ह्यात यापूर्वी काँग्रेस आणि यानंतर भाजपचे सर्वस्व वर्चस्व होते. रामभाऊ म्हाळगी, राम कापसे असा भाजपचा लोकसभेचा इतिहास आहे. त्यावेळेस पालघर, कल्याण, भिवंडी हे ठाणे लोकसभेचाच भाग होते. ठाणे जिल्ह्यात भाजपचे आमदार, खासदार किती, जिल्हा परिषद सदस्य किती, महानगरपालिकेची स्थिती काय ते तसेच शिवसेनेची संघटनात्मक ताकद याची माहिती ठाकरे यांनी मातोश्री निवासस्थानी प्रमोद महाजन यांच्यासमोर मांडली होती. शिवसेनेत दोन गट पडल्याने शिवसेनेची मते विभागली जाणार आहेत. त्यानंतर ठाणे लोकसभा मतदारसंघातून पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच निवडणूक लढत असल्याचे मान्य करून महायुतीचे मेळावे घेण्यास शिंदेंना भाग पाडले. नवी मुंबईतील संजीव नाईक यांनी रविवारपासून मीरा भाईंदरमधून प्रचाराला सुरुवात केली. भाजपची खेळी फत्ते झाल्याचा हा पुरावा मानला जात आहे. आणि आनंद दिघे निवडणूक लढण्याची बातमी पसरली. आनंद दिघे हेच ठाकरे लोकसभा ठाणे लोकसभा लढवणार असल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. दिघे यांच्या नावाला विरोध करणार कोण असा सवाल होत होता. दिघे लढणार म्हणून भाजपने ठाण्याची जागा शिवसेनेला सोडल्याचे जाहीर केले. विद्यमान भाजप खासदारांचे तिकीट कापण्याची खेळी देखील दिघे यांनी खेळले. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? शिंदेंना हाताशी धरून आता शिवसेना भाजप ठाण्यावर आपला कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहेत का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.